जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, जय श्रीराम. 4 महिन्यांपूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आपल्या माणुसकीला एक काळीमा फासणारी घटना घडली आहे. ती घटना म्हणजे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची हत्या. तर ती हत्या नव्हे, ती एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्याच्यानंतर 4 दिवसापूर्वी त्यांचे फोटो, त्या हत्या करणाऱ्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले किंवा समोर आले. ते समोर आल्यानंतर एकदम मन असं एकदम खिन्न झालं किंवा नेमकं त्या संतोष अण्णांनी केलं तरी काय, म्हणजे नेमका गुन्हा कोणता केला होता? ते फक्त त्यांच्या गावातील एका मातंग समाजाच्या इस्माला मारायला आले म्हणून ते त्यांच्या मधात गेले होते किंवा तुम्ही आमच्या गावातल्या व्यक्तीला का मारता, तर त्याचाच राग मनात धरून त्या 5-6 जणांनी त्यांना एवढं क्रूरतेने मारलं, अक्षरशः अंगाला काटा येतो. किंवा अशी घटना एकदा मुघलांच्या काळात छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत घडली होती. त्याच्यानंतर ती घटना आत्ता घडली. तर ह्या घटनेवर विठ्ठल कांगणे सर म्हणाले किंवा ते बाराची पायदास आहे. सर, मी म्हणतो ती बाराची पायदास नाही, ती औरंग्याची नाजायज अवलादी आहेत सर. आणि त्याच नाही, जे कृत्य करणाऱ्या आणि कृत्य करायला लावणाऱ्या ह्यासुद्धा औरंग्याच्या नाजायज अवलादी आहेत. यामध्ये म्हणजे एखाद्याला मारायचं तरी कितपत किंवा कसं, हा जर तुम्हाला मारायचंच होतं तर तुम्ही डायरेक्ट गोळी घालू शकत होता, परंतु तुम्ही एका रॉडने, एका कोयत्याने, एका गॅसच्या पाईपाने त्याच्यात ते वायर टाकून म्हणजे एवढं बेकार मारले, अक्षरशः घरातील लहान लहान मुलं देखील त्यांच्या डोळ्यात पाणी येते. आताच आपण छावा चित्रपट बघितला, त्याच्यामध्ये जो पिक्चर बघायला गेलाय तो अक्षरशः 1.5 तास रडत होता. म्हणजे आताच कुठं सिनेमा निघाला आणि लगेच हे प्रकरण, हे खूप वाईट आणि घाण कृत्य आहे. म्हणजे नेमकं आपल्या महाराष्ट्रात चाललंय तरी काय? ही एक घटना झाली. आताच लगेच दुसरीच जालन्यामध्ये एका व्यक्तीला गरम सायने चटके देतात का, तर तो महादेवाच्या मंदिरात आलाय म्हणून. म्हणजे त्याने मंदिरात यायचं नाही का? आता पहिला काय राहिलेला नाही, कोणी कुठेही जाऊ शकतो.
त्याच्यानंतर दुसरे एक मॅडम आपल्या संगीता काकू वानखेडे, त्या तर तुम्हाला माहीतच असतील. त्यांचंही मी काल भाषण ऐकलं किंवा म्हणजे व्हिडिओ क्लिप ऐकली. त्या म्हणाल्या किंवा ह्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड म्हणजे याचं त्याच्याशी काही संबंध नाही किंवा त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये तो असं कुठंच म्हणाला नाही किंवा तुम्ही किडनॅप करा किंवा मारा, तो फक्त एवढंच म्हणतोय किंवा थांबवा. अहो काकू, एवढं मोठी घटना झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जरांगे पाटील यांना डायरेक्ट एकेरी भाषेने पहिलं बोलत असाल त्याचा विषय वेगळा, त्याचा आम्हाला काही घेणदेण नाही. परंतु घटना झाल्यानंतर किंवा घटना झाल्यापासून पहिल्या दिवसापासून त्यांच्यासोबत मनोजदादा जरांगे पाटील हे एकनिष्ठेने उभा आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे किंवा तुम्ही एखाद्याला ट्रोल करायचंय तर कितपर्यंत करायचंय याचंही आपल्याला भान असलं पाहिजे. म्हणजे तुमचा वैयक्तिक काय प्रश्न असेल किंवा काय संबंध असेल तो काही आम्हाला माहीत नाही. आणि तुम्ही म्हणता किंवा याच्याशी शरद पवार याचा संबंध आहे. मी म्हणतो शरद पवार आणि ह्या प्रकरणाचा काय संबंध आहे? किंवा तुम्ही म्हणता की अगोदर 1.5 वर्षापूर्वी धनंजय मुंडे हे शरद पवार गटात होते आणि तेव्हाच हे भांडवल वाढलेत. म्हणजे बोलण्याला सुद्धा काहीतरी अर्थ असला पाहिजे तरच आपण बोललं पाहिजे. आणि ही घटना बघितल्यानंतर मला तर असं वाटतंय ज्या पद्धतीने त्यांनी हे कृत्य केलंय तर त्यांना एकच सजा आहे, फाशी नाही, डायरेक्ट भर चौकात उलटं टांगून त्यांना नागडं करून हाणायला पाहिजे आणि नंतर त्यांना फाशी द्यायला पाहिजे. तरच येत्या पिढीला किंवा अजून दुसरी कोणतीही घटना घडणार नाही असं एक मेसेज या समाजामध्ये जाईल. आपण पाहतो दिवसेंदिवस असे काही अनेक प्रकार घडत आहेत. पाठीमागं स्वारगेटला एक पुण्यामध्ये तो प्रकार घडला, त्याच्यामध्ये त्यांची आई म्हणते त्या दत्ता गाडेची किंवा एका हाताने टाळी वाजत नाही. अहो मावशी, त्या बिचारीला त्या दत्ता गाडीने धाक दिला असेल, ती म्हणते किंवा मला तुला जे करायचंय ते कर, मला मारून टाकू नको. ह्या भीतीपोटे तिने आरडाओरड केली नसेल, त्याच्यामुळे हे प्रकरण घडले. आणि Santosh Deshmukh ते सुद्धा ओरडत होते किंवा मला मारू नका, तुम्हाला काय करायचं ते करा, हातपाय तोडा, पण मला माझ्या मुलासाठी आणि मुलासाठी जिवंत ठेवा. परंतु त्या नराधमांनी काही ऐकलं नाही. अक्षरशः एक नराधम त्यांच्या दोन्ही अंग म्हणजे छातीवर असा बाजूला पाय देऊन त्यांच्या तोंडावर लघवी करतोय. म्हणजे एवढं घाण कृत्य ते औरंग्यानं सुद्धा केलं नाही असं ह्या नराधमांनी केलेलं आहे. म्हणजे खूप आणि खूप वाईट गोष्ट आहे. आणि त्याला जे समर्थन करणारे आहेत हे त्यांच्यापेक्षाही जास्त दुप्पट आणि तिप्पट नीच आहेत. हे खूप वाईट आणि घाण कृत्य आहे. शेवटी एवढंच म्हणेल किंवा स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या आत्म्यास ईश्वर शांती देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि जाता जाता जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, जय श्रीराम.